जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवतामधील दशमस्कंद विषय कृष्णजन्म, त्यामध्ये देवकीनी केलेली भगवंताची स्तुती. मागच्या ह्याच्यात आपण पाहिलेलं आहे की मागच्या ह्याच्यामध्ये देवकीचं मातृहृदय कसं उचंबळून आले. ती भगवंताबद्दल काळजी करते, भगवंताला सांगते की तुम्ही हे सगळं तुमचं आवरून घ्या रूप, आणि कारण हे सगळं कंसाला कळायला नको. तेच हे मातृहृदय. भगवंताचे ऐश्वर दर्शनही तिला होत होते आणि त्याचबरोबर वात्सल्य भावही तिच्या मनात निर्माण होत होता. किती विस्मयकारक हे संमिश्रण आहे. देवकी म्हणाली, जन्मते मय्यसो पापो मा विद्यान मधुसूदन समद्विजे भवद्देतो कंसादहम धीरधीही. हे मधुसूदना, माझ्यापासून तुझे प्राकट्य झाले आहे हे त्या पापी कंसाला कळता कामा नये. कंसाच्या भयाने मी भयभीत झाले आहे. कंस जेव्हा देवकीला मारण्यासाठी आला होता तेव्हा तिला त्याचे भय वाटले नव्हते. ती म्हणाली, मला माझ्या स्वतःसाठी कंसाचे भय वाटत नाही, पण तो तुला मारेल त्याचे मात्र मला भय वाटत आहे. असे हे मातृप्रेम फारच विलक्षण आणि विचित्र प्रकारचे असते. देवकी माता म्हणते, भगवान, आपण आपले हे रूप लवकर सोडून देऊन एका सामान्य शिशुप्रमाणे व्हा. संपूर्ण विश्वाला आपल्यामध्ये सामावून घेणारे भगवान माझ्या गर्भात आले या विचाराने माझी बुद्धी एकदम चक्रावून गेली आहे. याहून अधिक आश्चर्य ते काय? देवकी म्हणते, देवा, आपण मला आता ह्या क्षणी तरी आपण हे चतुर्भुज रूप सावरून सावरून घेऊन छोटेसे प्राकृत रूप शिशुरूप धारण करावे. माझ्या मांडीवर मला आपल्याला घेऊ दे. मुखकमलातून ओठावरचे मधुर हास्य मला पाहायचे आहे. चिमुकले हात मुखकमलात चोखताना मला पाहायचे आहे. विलोभनीय विशाल डोळे, काळे कुरळे असणारे केस, केसांची जावळ मला पाहायचे आहेत. कोमल आणि तांबूस असलेल्या चरणाचे उडणारे नृत्य मला पाहायचे आहे. पदराखाली घेऊन वात्सल्याचा आनंद मला घ्यायचा आहे. तेव्हा देवा, आपण प्राकृतिक शिशुरूप धारण करावे. देवा, या अभागिनीची एवढीच इच्छा पूर्ण करा. मला क्षणभर तरी मातृसुखाचा आनंद मिळू दे. आत्तापर्यंतचे जे दुःख आपल्या स्पर्शाने सगळे विसरून जाईल. भगवान म्हणाले, हे माते, स्वयंभू मन्वंतरामध्ये पूर्वजन्मी तू पृश्नी आणि हा वसुदेव सुतपा नावाचा पुण्यशील प्रजापती होता. जेव्हा ब्रह्मदेवाने तुम्हा दोघांना संतती उत्पन्न करण्याची आज्ञा दिली तेव्हा तुम्ही दोघांनी इंद्रिय निग्रह करून तीव्र तपश्चर्या केली. तुम्ही पाऊस, वारा, ऊन, थंडी इत्यादी काळाचे गुणधर्म सहन केले आणि प्राणायामाने आपल्या मनाचे दोष धुवून टाकले. तुम्ही दोघे कधी वाळलेली पाने खाऊन तर कधी वारा पिऊनच राहिलात. माझ्याकडून इष्टवस्तू प्राप्त करण्यासाठी शांत चित्ताने माझी आराधना केली. माझ्या ठिकाणी चित्त एकाग्र करून असे कठीण आणि घोर तप करता करता देवांची 12,000 वर्षे निघून गेली.
त्यावेळी मी तुम्हाला तुमच्या दोघांवर प्रसन्न झालो, कारण तुम्ही दोघांनी श्रद्धायुक्त तपश्चर्येने आणि प्रेममय भक्तीने आपल्या हृदयामध्ये नित्य माझेच चिंतन केले होते. त्यावेळी मी तुमच्यासमोर याच रूपात प्रगट झालो आणि वर मागा म्हणताच तुम्ही माझ्यासारखा पुत्र मागितला. त्यावेळेपर्यंत विषयभोगांशी तुमचा काहीही संबंध आला नव्हता. तुम्हाला संततीही नव्हती. म्हणून माझ्या मायेने मोहित होऊन तुम्ही दोघांनी माझ्याकडून मोक्ष मागितला नाही. माझ्यासारखा पुत्र होण्याचा वर तुम्हाला देऊन मी अंतर्धान पावलो. आता आपले मनोरथ सफल झाले आहे असे समजून तुम्ही विषयाचा भोग घेणे सुरू केले. या जगात स्वभाव, औदार्य तसेच अन्य गुणाच्या बाबतीत माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही हे पाहून मीच तुम्हा दोघांचा पुत्र झालो. त्यावेळी माझे नाव पृश्निगर्भ असे होते. नंतर पुढील जन्मामध्ये तू अदिती झालीस, तसेच वसुदेव कश्यप झाले. त्यावेळीसुद्धा मी तुमचा पुत्र झालो. माझे नाव त्यावेळी उपेंद्र होते. शरीर ठेंगू असल्यामुळे मला वामनसुद्धा म्हणतात. हे माते, तुमच्या या तिसऱ्या जन्मात वसुदेव देवकी या जन्मातसुद्धा मी त्याच रूपाने पुन्हा तुमचा पुत्र झालो. माझे वचन नेहमी सत्य असते. तीन जन्म एकाच आईच्या उदरी का? भगवंताने विचार केला, माझ्यासारखा पुत्र असा मी वर दिला खरा, पण माझ्यासारखा दुसरा कोणी नसल्यामुळे मीच माझे वचन सत्य करू शकणार नाही. अशा वेळी मागितलेल्या वस्तूच्या तिप्पट वस्तू दिली असता असत्याचा दोष लागत नाही. तेव्हा आपण स्वतःच तीन वेळा त्यांचे पुत्र व्हावे म्हणजे आपले वचन सत्य होईल. मी तुम्हाला माझे हे रूप यासाठी दाखवले की तुम्हाला माझ्या पूर्वीच्या अवताराचे स्मरण व्हावे. मी जर असे केले नसते तर केवळ मनुष्य शरीर असूनसुद्धा अवतार ओळखू शकले नसता. तुम्ही दोघांनी माझ्याबद्दल पुत्रभाव आणि ब्रह्मभाव नेहमी ठेवावा. अशा प्रकारे स्नेह आणि चिंतन केल्याने तुम्हाला माझ्या परमपदाची प्राप्ती होईल. श्री शुकमुनी म्हणतात, एवढे बोलून भगवान गप्प राहिले आणि माता पिता त्यांच्याकडे पाहतच असताना त्यांनी आपल्या योगमायेने ताबडतोब एका सामान्य बालकाचे रूप धारण केले. गोपाल कृष्ण भगवान की जय.